कोणतेही प्रतिनिधित्व नसतानाही अनेक विकास कामं करतोय. त्याचं नाव म्हणजेच सईद भैया खान. पाथरीचा सर्वांगीण विकास हाच सईद भैया यांचा ध्यास. साईबाबांची जन्मभूमी असलेल्या पावनभूमीला विकासाच्या मार्गावर नेण्याचं कार्य सईद भैया खान अतिशय समर्पितपणे करतायत. पाथरीचा इतिहास आणि आध्यात्मिक महत्त्व लक्षात घेऊन सईद भैयांनी या परिसराचा सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प हाती घेतलाय. देशाचा कणा असणाऱ्या युवकांना वाढती बेरोजगारी आणि कुटुंबाच्या जबाबदारीमुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. युवकांच्या या समस्यांची दखल घेत सईद भैयांनी दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. या मेळाव्यात शंभरहून अधिक नामांकित कंपन्यांचा सहभाग होता, ज्यामुळे ग्रामीण भागातील युवकांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. ग्रामीण भागातील युवकांकडे कौशल्यता असूनही त्यांना योग्य व्यासपीठ मिळत नसल्यानं त्यांचं खच्चीकरण होतं. हीच समस्या ओळखून सईद भैयाने या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तब्बल पाच हजार दोनशे गरजू युवकांना रोजगार मिळवून दिला. या उपक्रमामुळे युवकांच्या जीवनात एक नवा आत्मविश्वास आणि आशा निर्माण झाली, तसेच त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यालाही हातभार लागला. देश स्वातंत्र्य होऊन अनेक वर्ष उलटली आणि देश प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करू लागला. मात्र पाथरी तालुक्याला लोकहित जाणणारे सक्षम प्रतिनिधी न मिळाल्यामुळं येथील अल्पसंख्याक समाजाच्या अनेक समस्या वर्षानुवर्ष तशाच राहिल्या. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी सईद भैयांनी महत्त्वपूर्ण पावलं उचलली. अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी तब्बल अठ्ठावीसशे कोटींचा निधी मंजूर करून आणला, ज्यामुळे या समाजाच्या जीवनमानात आमूलाग्र बदल दिसून आले. यासोबतच मौलाना आझाद अल्पसंख्याक विकास मंडळासाठी पाचशे कोटींचा विशेष निधी मंजूर करून दिला, तर प्रत्येक जिल्ह्यातील उर्दू घर आणि मदरशांसाठी दहा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिले. रस्ते, नाले, वीज आणि अन्य आवश्यक कामांसाठी सात कोटी पन्नास लाख निधीही मंजूर करून दिला. विशेष म्हणजे मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती उपलब्ध करून दिली. विविधतेने नटलेल्या भारत देशाची ओळख त्यांच्या जाती, धर्म आणि पंथांच्या अनेकतेतून आहे आणि धार्मिकतेनं उत्तुंग झालेल्या या देशाची ख्याती जगभर पसरलेली आहे. याच सौभाग्याचा भाग म्हणून पाथरीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय, कारण ही साईबाबांची जन्मभूमी आहे. पाथरीतील नागरिक सहिष्णुता आणि बंधुतेनं एकत्र राहतात आणि हाच सलोखा कायम ठेवण्यासाठी सईद भैयांनी अनेक धार्मिक विकास कार्ये यशस्वीपणे पार पाडली. दीर्घकाळापासून रखडलेल्या साई मंदिर विकास आराखड्यासाठी सईद भैयांनी तब्बल एक्क्याण्णव कोटी ऐंशी लाख रुपये निधी मंजूर करून आणला, ज्यामुळे या पवित्र स्थळाच्या विकासाला एक नवा आयाम दिला.
याशिवाय पाथरी तालुक्यातील गोदावरी नदी काठावर वसलेल्या रामपूर येथील रत्नेश्वर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. अस्थि विसर्जनासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील लोक विधी पूर्ण करण्यासाठी येथे येतात, परंतु या ठिकाणी योग्य सोयी सुविधा नसल्यानं त्यांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागायचा. सईद भैयांच्या माध्यमातून रत्नेश्वर घाटाच्या विकासासाठी सात कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला, ज्यामुळे धार्मिक यात्रेकरू आणि पर्यटकांना उत्कृष्ट सुविधा उपलब्ध झाल्या. तसेच सईद भैयांनी प्रभू श्रीराम मंदिराच्या विकासासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करून महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. अनेक सत्ता बदलल्या, अनेक आमदार निवडून आले, परंतु मतदारसंघातील विकास कामं आणि प्रलंबित योजना तशाच राहिल्या. मात्र सत्ता असो वा नसो, समाजासाठी तळमळ बाळगणाऱ्या सईद भैया यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय हाती घेतलंय. सईद भैयांनी मतदारसंघातील अनेक महत्त्वाची विकास कामं मार्गी लावली आहेत. सईद भैयांनी देवेगाव ते परळी वैजनाथ रस्ते कामांसाठी तब्बल पाचशे एक्कावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करून या महत्त्वाच्या मार्गाच्या विकासाची वाट मोकळी केली. तसेच महाविकास आघाडीच्या कार्यकाळात मंजूर झालेल्या त्रेसष्ट कोटी रुपयांच्या निधीला स्थगिती देण्यात आली होती, ज्यामुळे स्थानिक जनतेच्या समस्या मार्गी लागत नव्हत्या. त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी मिळण्याचा मार्ग मोकळा केला व त्या निधीच्या माध्यमातून अनेक जनकल्याणाचे कार्य केले. याशिवाय सईद भैया यांच्या माध्यमातून तालुक्यातील विविध विकास कामांसाठी साठ कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आला, ज्यामुळे पाथरीचा विकास आणखी गतीनं होतो आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून सईद भैयांनी आठ कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळवली. हे कार्य सध्याला प्रगतीपथावर आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तब्बल सत्याहत्तर कोटी रुपयांची विकास कामं मंजूर करून घेतली. सईद भैया यांनी स्वखर्चाने पाथरी विधानसभा मतदारसंघातील जवळपास एकशे पन्नास गावांचे रस्ते बनवून दिले, ज्यामुळे या गावातील नागरिकांच्या दैनंदिन जीवनात मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली. सईद भैया खान यांची समाजाप्रती असलेली तळमळ आणि विकासाचे ध्येय मतदारसंघाच्या विकासाला नवा आयाम मिळतोय. सईद भैया खान यांनी तालुक्यातील तीन हजार सातशे कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून दिला. यासोबतच सईद भैयांनी घरकुल लाभार्थ्यांकडून आकारले जाणारे विकास शुल्क पंधरा हजार रुपयांवरून कमी करून फक्त आठ हजार रुपये केले, ज्यामुळे गरीब कुटुंबातील आर्थिक भार हलका झाला.
जनतेप्रती असलेली संवेदनशीलता आणि सामाजिक तळमळ नेहमीच सईद भैयांच्या मनात असल्यामुळे सेफ्टी टँकमध्ये मृत्यू झालेल्या पाच पीडितांच्या कुटुंबांना मदतीसाठी पन्नास लाख रुपये निधी मंजूर करून दिला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता योजनेतून सईद भैया खान यांनी रुग्णांसाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिला, ज्यामुळे अनेक गरजू रुग्णांना तातडीनं आवश्यक असलेली वैद्यकीय मदत मिळाली. कोरोना काळातील भीषण परिस्थितीत सईद भैयांनी स्वखर्चातून ऐंशी हजार कुटुंबांना रेशन किटचे वाटप करून त्यांच्यावर आलेल्या अन्न संकटाचा सामना करण्यास मदत केली. यासोबतच शहरात दुर्गंधीमुळे रोगराई वाढू नये म्हणून सईद भैयांनी दहा लाख रुपये स्वखर्चातून स्वच्छता मोहीम राबवली. या उपक्रमामुळे पर्यावरण सुधारणा आणि शहरातील नागरिकांचे आरोग्य संरक्षण याकडे महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. सईद भैया खान यांच्या अथक प्रयत्नांमुळे अनेक सामाजिक आणि आर्थिक योजना यशस्वीपणे राबवल्या गेल्या, ज्याचा थेट लाभ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना झाला. या विकास कामांमुळे लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला असून तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकडे योग्य वाटचाल सुरू झाली.
पाथरी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार खान सईद उर्फ गब्बर यांना अनुक्रमांक तीन शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, यांची निशाणी आहे शिट्टी शिट्टी शिट्टी.